नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गौरी गणपतीच्या सणानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारपेठा फुलून निघाल्या. तर अशाच आम्ही आज जात आहोत एका ग्रामीण भागातील बाजारपेठेत. तर ग्रामीण भागात देखील छोटे मोठे दुकानं सर्व गौरी गणपतीच्या सणानिमित्त फुलून निघालेले दिसून आले. बाल आबालवृद्धांनी दुकानावर गणपती बाप्पाच्या मूर्ती खरेदी करण्याकरता तसेच गौराई खरेदी करण्याकरता, महालक्ष्म्या खरेदी करण्याकरता एकच गर्दी केलेली आढळून आली व या गौरी गणपतीला सजावटी करता लागणारं सर्व साहित्य, रंगीबिरंगी रांगोळ्या, फुलांचे हार, शोभेच्या वस्तू सर्व काही या ठिकाणी मिठाईसह खरेदी करण्यामध्ये भाविक भक्त दंग असे झालेले दिसून आले.
ते गिराईक आहे का?
एकंदरीत गौरी गणपतीची पर्वणी म्हणजे बाल आबाल वृद्धासहित भाविक भक्तामध्ये आनंदमय, चैतन्यमय वातावरण फुलवणारीच पर्वणी दिसून येत असते. तर अशाच ग्रामीण भागामध्ये देखील गौरी गणपती सण उत्साहात साजरा झाला.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.